साठी त्यांनी पाठवायचा. पाठवलाय कामगारचा. ओके. स्वप्नील गोडबोले आणि मुग्धा कराडे दोघेही जण इथे येत आहेत.
साऊंड ट्रॅक लेवल वाढवा.
स्वप्नील गोडबोले एकटेच येत आहेत. स्वप्नील गोडबोले यांनी अथक परिश्रमानंतर आपली पट्टी शोधून काढलेली आहे.
नमस्कार. ट्रॅक लेवल वाढवा थोडं.
सलामी दिल्या दिल्या लगेचच आपण या गाण्याला सुरुवात करणार आहोत.
नक्की.
स्वप्नील, कसं वाटतंय तुला? तुझ्या समोर हे थर लागतात, या थरांचा थरार सुरू आहे, कसं वाटतंय तुला?
एकतर आपल्याकडे मराठी खेळ कमी आहेत आणि त्यातून मराठी साहसी खेळ हा दहीहंडीचा गोविंदांचा खेळ हा सगळ्यात कमाल आहे महाराष्ट्रातला आणि हे टॅलेंट आपल्या महाराष्ट्रात भरभरून आहे.
बरोबर. वा,
तर एकदा सगळ्या गोविंदांची टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात आहे.
जोरदार टाळ्या. जितक्या स्मूथ आहे तुझे सूर लागतात तितक्याच स्मूथली त्यांनी थर सुद्धा लावलेले आहेत.
आपल्या आंबे मातेचं मी गाणं गातोय इथे.